सकाळी साडेसहा वाजता सोफिया जेव्हा झोपेतून उठते तेव्हा ती पाहते तिच्याच बाजूला झोपलेले तिचे पती, त्यांच्या तोंडामधून फेस येतोय. हे पाहून सोफियाचा थरकाप उडाला. शरीर पूर्ण थंड पडलं होतं आणि सॅमचे हातपायही आकडले होते. सोफियाने लगेचच जवळच राहत असलेली तिची बहीण सोनिया, जी एक नर्स होती, आणि आणखीन एक मैत्रीण, या दोघींनाही फोन केला. त्या दोघीही सोफियाच्या घरी आल्या. त्यामधील सोनियाने लगेचच एमर्जन्सी टीमला कॉल केला. एमर्जन्सी टीमकडून सांगण्यात आलं, ॲम्ब्युलन्स तुमच्याकडे काही वेळातच येईल. तोपर्यंत समोरून एमर्जन्सी टीमने सॅमला सी पी आर द्यायचं सांगितलं. पण सॅमला सी पी आर देणं खूप कठीण होतं, कारण की सॅमच्या तोंडामधून कंटिन्यू फेस येत होता आणि त्याचा जबडा एवढा जड झाला की त्याची जीभ दोन्ही दातामध्ये अडकली होती. सॅमच्या बाजूला त्याची पत्नी सोफिया, सोफियाची बहीण आणि एक मैत्रीण या तिघीही होत्या. या तिघींनाही समजत नव्हतं नेमकं काय करायचं आणि बाजूलाच असलेला लहान सॅमचा मुलगा, त्याला हे समजत नव्हतं काल रात्री सर्व काही व्यवस्थित होतं आणि आज सकाळी सॅमची तब्येत एवढी खराब कसं काय झाली. अर्ध्या ते एक तासाने तिथे मेडिकलची एक टीम येते. डॉक्टर आणि नर्स लगेचच सॅमला सी पी आर द्यायचा प्रयत्न करतात, पण सॅमची तब्येत एवढी खराब झालेली असते त्याला सी पी आरचा काही फरक पडत नाही. आणि पाहता पाहताच आणि पाहता पाहताच पाहता पाहताच पत्नी आणि लहान मुलाच्या समोर सॅम आपले प्राण सोडतो. डॉक्टरांनी जेव्हा सॅमच्या मृत्यूचे कारण चेक केले तेव्हा समजले सॅमला रात्री झोपेमध्येच हृदयविकाराचा झटका आला होता आणि त्यामुळे सॅमचा मृत्यू झाला. अगोदरच्या रात्रीमध्ये सर्व काही आनंदात होतं आणि अचानक रात्रीमधून सोफियाचे पती आणि मुलाच्या डोक्यावरून वडिलांचं छप्पर हरपलं होतं. सॅम फक्त तेहतीस वर्षाचा होता आणि अशामध्ये हृदयविकाराचा झटका येणं ही साधारण गोष्ट झाली होती. परंतु ज्याप्रमाणे सॅमने आपले प्राण सोडले होते त्यामधून एक गोष्ट सिद्ध झाली होती, हृदयविकाराचा झटका आल्यानंतर कोणाच्याही तोंडामधून फेस येत नाही, पूर्ण शरीर थंड पडत नाही. या घटनेनंतर लगेचच पोलिसांना कॉल केला जातो. पोलीस घटनास्थळी दाखल होतात, सर्व घराची तपासणी करतात, पण पोलिसांना सॅमच्या घरामध्ये अशी कोणतीही क्रिमिनल ॲक्टिव्हिटी आढळत नाही ज्याच्यामुळं कोणावरती संशय घेतला जाऊ शकतो. परंतु जेव्हा सॅमच्या मृत्यूचं कारण समजतं, सर्वांच्या पायाखालची जमीन सरकती. कोणीही विचार केला नव्हता तेहतीस वर्षे सॅमबरोबर घरातीलच व्यक्ती असं काही करू शकते. पण जर सॅमचे प्राण हृदयविकारामुळे गेले होते तर पोलिसांनी मुख्य आरोपीला कसं काय शोधलं आणि तो घरातील कोण व्यक्ती होता ज्यामुळे सॅमने तडफडून प्राण सोडले? नेमकं हे कोणी घडवून आणलं आणि काय झालं होतं हे सर्व पाहण्यासाठी आपल्याला सुरुवातीपासून जावं लागेल. सॅम आणि सोफिया हे दोघंही उच्च शिक्षित होते, त्यामुळे हे दोघेही जॉबसाठी ऑस्ट्रेलियामध्ये राहत होते. पण ज्या दिवशी सॅमचे प्राण जातात त्या दिवशी केरलामध्ये सॅमच्या आईवडिलांना फोन जातो. फोनवरती त्यांची सून सोफिया आईवडिलांना रडत सांगते, सॅमबरोबर अशी घटना झाली. केरलामध्ये राहत असलेले सॅमच्या आईवडिलांना धक्काच बसतो. आईवडिलांच्या कानावरती मुलाच्या मृत्यूची बातमी ऐकणे सर्वात मोठी दुःखद घटना असते. आईवडिलांनी सॅमबद्दल हे ऐकल्यानंतर त्यांना खूपच इच्छा होते लगेचच सॅमकडे जावे.
पण सॅमचे आईवडील केरलामध्ये होते आणि सॅम आणि सोफिया ऑस्ट्रेलियामध्ये राहत होते. ऑस्ट्रेलियामधील सरकार आणि मेडिकल टीमचे आभार मानले पाहिजे, कारण की त्यांनी सॅम आणि सोफियाला केरळाला पाठवण्यासाठी इमर्जन्सी विमानाची तिकीट बुक करून दिली. एवढंच नाही तर तीस हजार डॉलर रुपयाची देखील त्यांनी मदत केली. सॅमचा मृत्यू झाल्याच्या दोन दिवसानंतर सॅमचा मृतदेह केरलामध्ये त्याच्या आईवडिलांच्या घरी आला होता. त्याचबरोबर सॅमची पत्नी आणि मुलगा देखील केरलामध्ये आले होते. घरामधील सर्वांच्या चेहऱ्यावर अतिशय दुःख होतं, कारण की एक दिवस अगोदरच सॅम आपल्या आईवडिलांसोबत फोनवरती बोलला होता आणि एका रात्रीमधून आईवडिलांना एवढी दुर्दैवी घटना ऐकायला मिळेल याचा त्यांनी विचारही केला नव्हता. सॅम आईवडिलांसंगे लांब राहून देखील तो नेहमी आईवडिलांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहायचा. दर दोन दिवसांनी आईवडिलांना फोन करायचा. एवढेच नाही तर गेल्या पंधरा दिवसा अगोदरच सॅम, त्याची पत्नी सोफिया आणि मुलगा केरलामध्ये राहिले होते आणि दोन आठवड्या अगोदरच सॅम पुन्हा ऑस्ट्रेलियाला गेला होता. एकंदरीत सॅमचं कुटुंब आईवडिलांना भेटण्यासाठी केरळला अधूनमधून नेहमी यायचं. सॅमच्या आईवडिलांनी कधी विचारही केला नव्हता, जेव्हा दोन आठवड्या अगोदर सॅम त्यांच्या घरी आला होता तेव्हा सॅम आणि आईवडिलांची शेवटची भेट असेल. इकडे सॅमची पत्नी सोफिया सॅमच्या मृतदेहाजवळ बसून जोरजोरात रडत होती. कधी कधी तर तिला चक्करही यायची, कारण की अचानक आनंदात चाललेल्या संसारामध्ये एवढं काही दुर्दैवी घटना घडेल याचा सोफियाने देखील विचार केला नव्हता. परंतु इकडे सॅमच्या वडिलांना एक चिंता नेहमी सतवत होती. तेहतीस वर्षाचा सॅम एकदम हसमुख चेहऱ्याचा होता. जेव्हा जेव्हा तो आपल्या कुटुंबाबरोबर घरी यायचा तेव्हा सर्वांबरोबरच आनंदात राहायचा. परंतु यावेळी सॅम ऑस्ट्रेलियाला जात असताना त्यांनी वडिलांना आणि काही नातेवाईकांना सांगितलं होतं, जेव्हा कधी पुन्हा केरलामध्ये येईल तेव्हा तो कदाचित जिवंत नसेल. एवढंच नाही तर सॅम वडिलांना म्हणला होता, त्याचा अंत्यविधी त्याच्या आजोबाचं ज्या ठिकाणी झालं होतं त्याच बाजूला करायचं होतं. सॅमने सांगितलेल्या या गोष्टी कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये खटकत होत्या. काय खरंच सॅमला माहिती होतं भविष्यामध्ये आपले प्राण जाणार आहेत का? सॅमची फक्त एक काल्पनिक घटना होती. सॅमला गेलेले जवळजवळ पंधरा दिवस झाले होते, पण सोफिया अजूनही सॅम गेलेल्या दुःखामधून सावरलेली नव्हती. पण तिला जॉबला जाणं गरजेचं होतं आणि तिच्या मुलाचीही शाळा होती, त्यामुळे तिला ऑस्ट्रेलियाला जाणं हे निश्चित होतं. सोफिया सॅमच्या आईवडिलांना म्हणजे सासू सासऱ्यांना या सर्व गोष्टी सांगते आणि सोफिया सासू सासऱ्यांना पुढे हेही सांगते, मला आता ऑस्ट्रेलियामध्ये राहण्याची इच्छा नाही, परंतु आता मुलाची शाळा आणि माझा जॉब तिकडेच आहे, त्यामुळे मला नाविलाजाने ऑस्ट्रेलियाला जावं लागतंय. आणि सोळाव्या दिवशी सोफिया आणि तिचा मुलगा पुन्हा ऑस्ट्रेलियामध्ये येतात. परंतु सॅमच्या आईवडिलांना याचं समाधान होतं, त्यांची सून सोफिया एवढ्या दूर राहून देखील त्यांच्यासंग नेहमी कॉन्टॅक्टमध्ये राहायची. सोफिया दर शनिवारी सासू सासऱ्यांना कॉल करायची आणि त्यांच्या तब्येतीबद्दलही विचारायची. त्यामुळे सॅम गेल्यानंतर देखील सोफियाचा हा स्वभाव बघून आईवडिलांना जास्त दुःख जाणवलं नाही. प्रत्येक शनिवारी सॅमचे आईवडील त्यांचा नातू आणि सुनेसंग बोलायचे आणि इकडे सोफियाही आपल्या कामामध्ये लागली होती. ही रुटीन नेहमीचीच होती. दर शनिवारी सोफिया कॉल करायची आणि सॅमचे आईवडील नातू आणि सुनेसंग बोलायचे. असं करत करत नऊ महिने होऊन गेले होते. पण एक शनिवार अशी येते, त्या दिवशी सॅमच्या आईवडिलांच्या पायाखालची जमीनच सरकते. नेहमीप्रमाणे सॅमचे आईवडील सोफियाच्या फोनची वाट पाहतात, परंतु त्या शनिवारी सोफियाचा काही कॉल येत नाही. इकडे सॅमचे आईवडील विचार करतात, कदाचित सोफिया आज बिझी असेल, आज नाहीतर पुढच्या शनिवारी फोन करेल. पुढच्या शनिवारी देखील त्यांच्याबरोबर तसंच होतं. सोफियाचा कोणताही कॉल येत नाही. गेल्या नऊ महिन्यामध्ये असं पहिल्यांदा घडलं होतं की सोफियाचा शनिवारी कॉल आला नाही आणि दुसरा शनिवारी आला होता तरी देखील सोफियाचा कॉल आला नव्हता. त्यामुळे सॅमच्या आईवडिलांना आता सोफियाची चिंता वाटू लागली. त्यामुळे त्यांनी ऑस्ट्रेलियामध्ये राहत असलेली सोफियाची लहानी बहीण सोनिया हिला कॉल करतात आणि त्या साईटनी सोफियाची लहानी बहीण सोनिया सॅमच्या आईवडिलांना जी गोष्ट सांगते त्यावरती सॅमच्या आईवडिलांना विश्वास बसणार नव्हता. सोफियाचे सासू सासरे म्हणते, गेल्या शनिवारी सोफियाने आम्हाला कॉल केला नाही, आम्हाला तिच्यासंग बोलायचं आहे. या साईटने सोफियाची लहानी बहीण सोनिया सांगते, फक्त तुम्हीच नाही, मी पण तिच्याबरोबर कॉलवर बोलू शकत नाही, कारण की गेल्या पंधरा दिवसापासून ऑस्ट्रेलिया पोलिसनी तिला ताब्यात घेतलं आहे. सोफियाला ऑस्ट्रेलिया पोलिसांनी ताब्यात घेतलंय हे ऐकून त्यांना विश्वास बसेना. पण सोफियाला ऑस्ट्रेलिया पोलिसनी ताब्यात घेतल्याचं कारण ऐकल्यानंतर सॅमच्या आईवडिलांचे हातपाय थंडच पडतात, कारण की सोफियाला तिचेच पती सॅमच्या हत्येबद्दल ऑस्ट्रेलिया पोलिसने ताब्यात घेतलं होतं. परंतु सॅमचे प्राण तर हृदयविकारामुळे गेले होते. मग यामध्ये त्याचीच पत्नी सोफियाचा हात कसं काय असू शकतो? आणि जरी सोफियाचा हात असला तर या गोष्टीला उलगडण्यासाठी जवळजवळ दहा महिने का लागले? हे सर्व प्रश्न सॅमच्या आईवडिलांच्या डोक्यामध्ये फिरत होते. ऑस्ट्रेलिया पोलिसने सोफियाला का आणि कशासाठी ताब्यात घेतलं होतं, चला ते सविस्तर पाहू. सॅमचे जेव्हा प्राण गेले होते तेव्हा डॉक्टरांनी त्याचा रिपोर्ट चेक केला होता. तेव्हा सॅमच्या ब्लडमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये सायनाइड आढळलं होतं. म्हणजेच की सॅमचे प्राण हृदयविकारामुळे नाही तर सायनाइडच्या पॉयझनमुळे गेले होते. कारण की आपण सुरुवातीलाच सांगितलं होतं, हृदयविकाराच्या झटक्यामध्ये कोणत्याही व्यक्तीच्या तोंडामधून कधी फेस येत नाही आणि पूर्ण शरीर कधी आकडत नाही. हीच गोष्ट डॉक्टरांना त्यावेळेस खटकली होती आणि या गोष्टीवरून सिद्ध झालं होतं सॅमचा मृत्यू हृदयविकारामुळे नाही तर त्याची हत्या झाली होती. आणि पोलिसांचा सर्वात अगोदर संशय त्याचीच पत्नी सोफियावरती गेला होता. परंतु ऑस्ट्रेलिया पोलिसांचं क्राईम केसमध्ये इन्व्हेस्टिगेशन थोडं वेगळं असतं. जेव्हा डॉक्टरांना आणि पोलिसांना सॅमचा रिपोर्ट मिळाला होता त्यानंतर पोलीस सोफियाच्या घरी जात नाही आणि नाही तिला कोणत्या प्रकारच्या चौकशीसाठी बोलवतात. ऑस्ट्रेलियन पोलिसांचं म्हणणं आहे, कोणताही क्राईम करणारा व्यक्ती त्यांनी जर क्राईम केला असेल तर तो जगापासून लपवण्यासाठी नॉर्मल राहतो आणि जेव्हा त्याला वाटतं आता आपली नजर कोणावरती नाही तेव्हा तो आपल्या मूळ रूपात येतो. त्याचप्रमाणे ऑस्ट्रेलियाने सोफियाचा फॉलोअप घेतला होता गेल्या नऊ महिन्यापासून ऑस्ट्रेलिया पोलीस सोफियाचा प्रत्येक हालचालीवरती लक्ष ठेवत होते. म्हणजेच यामध्ये सोफियाचे कॉल डिटेल्स, बँक रेकॉर्ड आणि ती ज्या ठिकाणी जाते या सर्व ठिकाणी पोलिसांची नजर होती. म्हणतात ना, गुन्हा किती लपवण्याचा प्रयत्न केला तरी तो कधी लपत नाही. सॅम गेल्याच्या पाच महिन्यानंतर सोफियाने सॅमची कार एका व्यक्तीच्या नावावरती ट्रान्सफर केली होती. पण पोलिसांना धक्का तेव्हा बसला जेव्हा सोफियाने सॅमची कार ज्या व्यक्तीच्या नावावरती केली होती त्याच व्यक्तीबरोबर सोफियाचं बँकेमध्ये एक जॉईंट अकाउंट होतं आणि सॅमच्या अकाउंटमधील सर्व पैसे सोफियाने त्या व्यक्तीच्या नावावरती ट्रान्सफर केले होते. पोलिसांनी अनेक ठिकाणी सोफियाला पाहिलं होतं. ती कोणत्या तरी एका अनोळखी व्यक्तीला भेटते. एवढेच नाही तर सोफिया त्याच्याबरोबर कधी हॉटेलला जेवायला जायची तर कधी कॉफी शॉपमध्ये बसून दोघं चहा प्यायचे. अगोदर सोफिया आणि तो व्यक्ती अगोदर लपून लपून भेटायचे, परंतु त्यांना हे माहिती झालं आता आपल्यावरती कोणाचा संशय नाही आणि आपल्याला आता काही होणार नाही. त्यानंतर ते पब्लिक एरियामध्ये देखील बिनधास्त भेटायला लागले होते. सोफिया आणि त्या व्यक्तीचं वागणं पाहून पोलिसांना हेच वाटत होतं जसं काही हे दोघे खरोखरच पती पत्नी आहेत. पोलिसांनी त्या व्यक्तीचे आणि सोफियाचे कॉल डिटेल्सही काढले होते आणि कॉल डिटेल्समध्ये आढळलं होतं सोफिया आणि त्या व्यक्तीचे जवळजवळ दोनशेच्या वरती कॉल झाले होते. पोलिसांनी जेव्हा सगळ्या पुराव्याची तपासणी केली तेव्हा समजलं सोफियाने ज्या व्यक्तीच्या नावावरती कार ट्रान्सफर केली होती त्या व्यक्तीबरोबर बँकेमध्ये जॉईंट अकाउंट उघडले होते आणि ज्या व्यक्तीबरोबर ती बाहेर नेहमी भेटायची त्या व्यक्तीचं नाव होतं अरुण कमला हसन. पण आता सॅमच्या हत्येमध्ये सोफियाबरोबरच अरुण कमला हसनचं नाव जोडण्यात आलं होतं. पण हा अरुण कमला हसन नेमकं कोण होता? केरलामधील कोलम डिस्ट्रिक्टमध्ये ज्या ठिकाणी सॅमचा जन्म झाला होता. सॅम त्यावेळेस खूप शांत आणि हसमुख होता, तसेच तो हुशार देखील होता. तसेच सॅम एका चर्चमध्ये सिंगिंग देखील करायचा आणि त्याच चर्चमध्ये सॅम आणि सोफियाची ओळख झाली होती. याशिवाय दोघंही एका कॉलेजमध्ये शिकायचे, त्यामुळे सॅम आणि सोफियामध्ये अगोदर मैत्री झाली आणि मैत्रीचं रूपांतर नंतर प्रेमामध्ये झालं. सॅमने निर्णय घेतला होता त्याचे एम बी ए कंप्लीट झाल्यानंतर तो सोफिया संग लग्न करेल. त्यासाठी सॅम वेगळ्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतो आणि सोफिया इंजिनिअरिंगसाठी वेगळ्या कॉलेजला ॲडमिशन घेते. त्याच वेळेस इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये सोफियाची ओळख अरुण कमला हसन बरोबर होती. तर इकडे सॅम ज्याने ठरवलं होतं एम बी ए झाल्यानंतर सोफियाबरोबर लग्न करणार, परंतु सोफिया मात्र इंजिनिअरिंगला आली होती आणि इंजिनिअरिंगला असताना तिची ओळख अरुण कमला हसन बरोबर झाली होती. या दोघांमध्ये मैत्री वाढली आणि कधी न कळत त्या अरुण कमला हसनच्या प्रेमात पडली. तमिळनाडूमध्ये एम बी एचं शिक्षण घेतलेल्या सॅमला या गोष्टीची बिलकुल बी भनक नव्हती लागली. त्या एकाच वेळेस त्याच्याबरोबर आणि अरुण कमला हसन बरोबर या दोघांच्याही प्रेमात पडली होती. जेव्हा सॅमचं एम बी ए कंप्लीट झालं आणि त्याला नोकरीही लागली, इकडे सोफिया आणि अरुण या दोघांचीही इंजिनिअरिंग कंप्लीट झाली होती आणि पुन्हा एकदा सोफिया आणि सॅम एकत्र आले. पण सोफियाने सॅमला अरुणबरोबर असलेल्या अफेअरची माहिती होऊन दिली नाही. सॅम आणि सोफिया लव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहून जवळजवळ तीन वर्ष पूर्ण झाले आणि आता त्यांनी लग्न करायचं ठरवलं. सॅम आणि सोफियाची फॅमिली एकामेकांना चांगलेच ओळखत होते, त्यामुळे घरच्यांनी सॅम आणि सोफिया लग्न करणारे ही गोष्ट ऐकल्यानंतर कोणालाही आश्चर्य वाटलं नाही. पण त्यावेळेस मात्र सॅमच्या वडिलांनी या लग्नाला नकार दिला होता. तेव्हा सोफिया म्हणाली होती, माझं जर सॅमबरोबर लग्न झालं नाही तर मी माझं जीवन संपवेल. आणि याशिवाय सॅमचे वडील सोफियाच्या आईवडिलांना चांगलेच ओळखत होते, त्यामुळे त्यांनी लग्नाला होकार दिला. दोन हजार आठमध्ये दोन्ही कुटुंबाच्या मर्जीने सॅम आणि सोफियाचं लग्न होतं. लग्नाच्या दीड वर्षानंतर त्यांच्या घरात एक गोंडस बाळाचा जन्म देखील होतो. तेव्हा सगळं काही व्यवस्थित चालू होतं, परंतु त्याच दरम्यान सोफियाला बेंगलोरमध्ये जॉब भेटला, तसेच सॅमला ओमनमध्ये जॉब भेटला आणि त्याच जॉबसाठी सॅमला भारत सोडून ओमनला जावं लागलं आणि याच ठिकाणावरून सर्व काही चेंज होणार होतं. वर्ष दोन हजार अकरा. सोफियाची बहीण सोनिया ही अगोदरच ऑस्ट्रेलियामध्ये स्थायिक होती, त्यामुळे सोफिया पती सॅमला म्हणते, आपण ऑस्ट्रेलियामध्ये राहायला जाऊ. परंतु सॅम ओमनमध्ये जॉब करत होता आणि त्याला घरी येण्यासाठी जास्त सोपं पडायचं, कारण की भारत आणि ओमनचं अंतर ऑस्ट्रेलियापेक्षा कमी आहे. म्हणूनच सॅम सोफियाला म्हणतो, तू माझ्याबरोबर ओमनमध्ये राहायला ये. परंतु इकडे सोफिया आपली बहीण सोनिया हिची गोष्ट ऐकते आणि म्हणते, मला ऑस्ट्रेलियामध्येच राहायला जायचं आहे. आणि शेवटी सोफिया आपल्या तीन वर्षीय मुलाला घेऊन दोन हजार बारामध्ये ऑस्ट्रेलियामध्ये राहण्यासाठी गेली. आता इकडे सॅमला दुसरा कोणताही पर्याय नव्हता, त्यामुळे त्यांनी थोडे दिवस ओमनमध्ये जॉब केला आणि दोन हजार तेराच्या सुरुवातीला सॅम देखील ऑस्ट्रेलियामध्ये गेला. आपण व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं होतं, जेव्हा सॅम प्राण सोडतो तेव्हापासून पोलिसांना त्याची पत्नी सोफियावरती डाऊट असतो, त्यामुळे गेल्या नऊ महिन्यापासून पोलीस सोफियावरती नजर ठेवून असतात. त्याचबरोबर सोफिया ज्या व्यक्तीला भेटत होती म्हणजेच अरुण कमला हसन या व्यक्तीवर देखील पोलिसांची नजर होती. त्यामधीलच एक पोलीस या दोघांच्या काही गोष्टी आणि काही पुरावे जमा करतो. त्या आधारावरती सॅमच्या हत्येप्रकरणी त्याची पत्नी सोफिया आणि तिचा जुना बॉयफ्रेंड अरुण कमला हसन या दोघांनाही ऑस्ट्रेलिया पोलीस ताब्यात घेतात. पोलिसांनी जेव्हा सोफिया आणि अरुणच्या घराची तपासणी केली, सोफियाच्या घरामध्ये पोलिसांना एक डायरी मिळाली, तसेच अरुणच्या घरामध्ये एक इलेक्ट्रॉनिक डायरी मिळाली. त्या डायरीचा सर्व डाटा अरुण कमला हसनच्या लॅपटॉपमध्ये सेव्ह होता. ऑस्ट्रेलियन पोलीसने मोठ्या पेशन्सने आणि नऊ महिन्याच्या फॉलोअप नंतर सोफिया आणि अरुण कमला हसनचे पुरावे गोळा केले, तसं त्यांचे कॉल रेकॉर्ड, एकामेकांना ट्रान्सफर केलेले बँक डिटेल्स, वेगवेगळ्या ठिकाणी भेटत असतानाचे त्यांचे C C T V footage. पोलिसांसाठी हे पुरावे खूप महत्त्वाचे होते. पण इथे प्रश्न असा उपस्थित राहतो, जेव्हा सोफियाने सॅमबरोबर लग्न केलं होतं तेव्हा ती अरुण कमला हसनला पूर्णपणे विसरली होती.
पण लग्नानंतर तर सोफिया अरुण कमलहासनला पूर्णपणे विसरली होती. मग तो तिच्या जीवनामध्ये पुन्हा कसं काय आला? ते वर्ष होतं दोन हजार नऊ, म्हणजे सोफियाचं लग्न होऊन एक वर्ष झालं होतं आणि त्यावेळेस तिचे पती सॅम हे ओमनमध्ये जॉबला गेले होते आणि स्वतः सोफिया बेंगलुरूमध्ये जॉब करत होती. आणि त्याच दरम्यान सोफिया आणि अरुण कमलहासन पुन्हा या दोघांची ओळख फेसबुकवरती होती. पण इकडे ओमनमध्ये जॉब करत असलेल्या सॅमला सोफिया आणि अरुणच्या लव्ह स्टोरीची थोडीसुद्धा भनक लागली नाही. आणि होईल तरी कशी, कारण की सॅम बाहेर देशामध्ये जॉबला होता. जेव्हा जेव्हा सॅम घरी यायचा तेव्हा सोफियाला खूपच अडचण निर्माण व्हायची, कारण की ती अरुणबरोबर जास्त कॉलवरती बोलू शकत नव्हती. आणि जसे जसे सोफिया अरुणजवळ येत गेली तसं तिच्या मनामध्ये अरुणसोबत राहण्याची इच्छा वाढू लागली. त्यामुळे सोफिया तिचे पती सॅमला म्हटली होती, आपण ऑस्ट्रेलियामध्ये राहायला जाऊ, कारण की तिला माहीत होतं जर ती ऑस्ट्रेलियामध्ये राहायला गेली तर तिचे पती सॅम ऑस्ट्रेलियामध्ये कदाचितच येतील किंवा येणारही नाही. पण सोफियाला हे माहिती नव्हतं की तिचे पती तिच्यावरती एवढे प्रेम करतात. त्याने आपलं सर्व जॉब वगैरे सोडून फक्त सोफिया आणि त्याच्या मुलासाठी तो ऑस्ट्रेलियामध्ये शिफ्ट झाला. दोन हजार बारामध्ये सोफिया आपल्या बहिणीकडं ऑस्ट्रेलियामध्ये राहण्यासाठी गेली. नंतर सॅम देखील दोन हजार तेरामध्ये ओमनचा जॉब सोडून आपल्या पत्नीकडे मुलाकडे ऑस्ट्रेलियामध्ये गेला आणि तिथेच शिफ्ट झाला. याच दरम्यान सोफियाचा प्रियकर अरुण कमलहासन हा देखील दोन हजार चौदामध्ये ऑस्ट्रेलियामध्ये आला आणि ही गोष्ट पोलिसांना त्याच्या इलेक्ट्रॉनिक्स डायरीमधून माहिती झालं, कारण की त्याने डायरीमध्ये लिहिलं होतं, मी माझ्या प्रेयसीला, माझ्या लाईफ पार्टनरला ऑस्ट्रेलियामध्ये भेटायला चाललोय. तर ऑस्ट्रेलियामध्ये तिचे पती सॅम आणि तिचा प्रियकर अरुण कमलहासन हा देखील तिथेच होता. अशा वेळेस कोणतीही गोष्ट लपवणं खूप अवघड असतं, कधी ना कधी या घटनेचा उलगडा होतोच. ज्याप्रमाणे सोफिया अरुणवरती प्रेम करत होती त्यावरून तो असंच दिसत होतं सॅमला पत्नी आणि अरुणच्या लव्ह अफेअरची माहिती लवकरच होईल आणि झालंही तसंच. सॅमने लहानपणीच्या मैत्रिणीला आपला लाईफ पार्टनर बनवलं होतं, परंतु सोफिया त्याच्याबरोबर असं काही करेल त्याने कधी विचारही केला नव्हता. सॅमला सोफियाच्या लव्ह अफेअरबद्दल माहिती झालं होतं, परंतु सॅम खूप सरळ आणि साधा व्यक्ती होता. त्याला एक सहा वर्षाचा मुलगा होता, त्यामुळे तो आपल्या मुलाचा विचार करून सोफियाला पुन्हा एकदा सुधारण्याचा चान्स देतो. पण सोफियाला सॅमच्या भावनेशी काही घेणं देणं नसतं. तिला फक्त आता अरुण कमलहासनबरोबरच राहायचं असतं. ती आपल्या मुलाचा देखील विचार करत नाही. त्यामुळेच सॅमचे प्राण जाण्याच्या तीन महिन्या अगोदरच ऑस्ट्रेलियामध्ये एका रेल्वे स्टेशनवरती सॅमवरती एका धारदार शस्त्राने हल्ला केला होता. ज्या दिवशी सॅमवरती धारदार शस्त्राने हल्ला झाला होता त्यावेळेस सॅमने मोठ्या बहादुरीने आपले प्राण वाचवले होते. एवढेच नाही तर जे कोणी तोंडावरती रुमाल बांधून आलं होतं, नकाब घातला होता, त्याचा चेहरा देखील सॅमने पाहिला होता आणि याबद्दल सॅमने ऑस्ट्रेलियन पोलिसांना देखील माहिती दिली होती. आणि याच गोष्टीमुळे सॅम जेव्हा आपल्या आईवडिलांना भेटण्यासाठी केरलामध्ये आला होता त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं आपल्या जीवाला धोका आहे. तारीख होती चौदा ऑक्टोबर दोन हजार पंधरा. सोफियाने तेरा ऑक्टोबरलाच रात्री सॅम नसताना तिच्या प्रियकराला घरात घेतलं होतं, म्हणजेच अरुण कमला हसनला, आणि त्याला लपून बसण्याची जागाही दिली होती. त्या रात्री सोफियाने सॅमच्या जेवणामध्ये असं काही मिक्स केलं होतं त्यामुळे सॅमला लगेचच झोप आली. जेव्हा सॅम शांतपणे झोपला तेव्हा सोफियाने त्याला हलवलं, परंतु सॅम काही उठला नाही. सोफियाने हे कन्फर्म केलं सॅम आता पूर्णपणे शांत झोपलाय आणि तिचा मुलगाही दुसऱ्या रूममध्ये झोपला होता. आणि त्याच दरम्यान सोफियाने तिचा प्रियकर अरुण कमला हसनला बाहेर बोलवलं. या दोघांनी एका फ्रूट ड्रिंकमधून त्याच्या ज्यूसमध्ये सायनाइड मिक्स केलं आणि या दोघांनी म्हणजे सॅमची पत्नी सोफिया आणि तिचा प्रियकर अरुण कमला हसन या दोघांनी सॅम झोपेत असताना त्याच्या तोंडामध्ये ते ज्यूस ओतले. ते अशा पद्धतीने ओतले जेणेकरून सर्व ज्यूस सॅमच्या पोटामध्ये गेलं पाहिजे. हीच गोष्ट सॅमच्या मृत्यूचं कारण ठरली. परंतु ऑस्ट्रेलियन पोलिसांना आता याच गोष्टी कोर्टामध्ये सिद्ध करायच्या होत्या. त्यासाठी पोलिसांनी दोघांनाही ताब्यात घेतले आणि दोघांची चौकशी चालू केली. परंतु या ठिकाणी मात्र सोफिया आणि अरुणचा नवीनच खेळ चालू झाला. त्यावेळेस पोलिसांना अरुण म्हटला, या सर्व घटनेचा गुन्हेगार मीच आहे. अरुणने पोलिसांना सांगितले, गपचूपपणे सॅमच्या घरी गेलो होतो, घराबाहेर लपून बसलो, सर्वांच्या जेवणामध्ये झोपेचं औषध मिक्स केलं, त्यावेळेस सर्व झोपले, त्यावेळेस मी सॅमला ज्यूसमधून सायनाइड पाजलं. म्हणजेच पूर्ण प्रकारे अरुण कमला हसन हा सोफियाला वाचवण्याचा प्रयत्न करत होता. पण जेव्हा सोफियाची पोलिसांनी चौकशी केली तेव्हा सोफियाने मात्र पलटी मारली. सोफियाने ही संपूर्ण घटना तिच्याच प्रियकरावरती अरुणवरती ढकलली. ती म्हटली, यामध्ये माझा काही हात नाही, हे सर्व अरुण कमला हसननेच केलंय. सोफिया कोर्टामध्ये पोलिसांसमोर खूप रडली, परंतु पोलिसांनी शेवटी ते पुरावे दिले ज्यामध्ये दोघांची चॅटिंग, दोघांचे मेसेज आणि त्या दोघांच्या डायऱ्या कोर्टासमोर आणल्या. त्या डायरीमध्येच सर्व काही लिहिलेलं होतं. जेव्हा सोफिया दोन हजार तेरामध्ये ऑस्ट्रेलियाला आली तेव्हाच तिने अरुण कमला हसनला देखील ऑस्ट्रेलियामध्ये बोलवून घेतलं होतं. आणि त्यावेळेसपासूनच या दोघांनी सॅमला आपल्या जीवनातून बाजूला करण्याचा प्लॅन बनवला होता. याशिवाय अरुणने डायरीमध्ये लिहिले होते, आजकाल कोणाचे प्राण घेणं खूप सोपं आहे. याशिवाय त्याने पुढे हेही लिहिलं होतं की या सायनाइडचा वापर करून एकाचं जीवन संपवलं आहे. तर हा इलेक्ट्रॉनिक डायरीमधील पुरावा खूप मोठा पुरावा होता. कोर्टामध्ये सोफिया आणि अरुणबद्दल पूर्ण गुन्हा सिद्ध झाला होता. सोफिया कोर्टामध्ये खूप रडत होती, माझ्या लहान मुलाला कोण सांभाळल, त्याला कोण बघल, मला एवढी मोठी शिक्षा देऊ नका. पण ऑस्ट्रेलियन कोर्टाने यांचा एकही शब्द ऐकला नाही. सॅमच्या हत्येप्रकरणी अरुण कमला हसनला चोवीस वर्षाची शिक्षा सुनावण्यात आली. त्या चोवीस वर्षाच्या शिक्षामध्ये त्याला वीस वर्षे त्याला कोणत्याही प्रकारची सुट्टी दिली जाणार नाही. तसेच सोफियाला बावीस वर्षाची शिक्षा सुनावण्यात आली. त्यामध्ये सोफिया अठरा वर्षापर्यंत पॅरोलसाठी अप्लाय करू शकत नव्हती. कोर्टाने सॅम आणि सोफियाच्या मुलाची कस्टडी सोफियाची लहानी बहीण सोनियाला दिली. परंतु इकडे सॅमचे आईवडील सोनियाच्या या गोष्टीमुळे अत्यंत दुःखी झाले होते. सॅम आणि सोफियाचा मुलगा त्यावेळेस नऊ वर्षाचा होता आणि आजच्या तारखेला तो सोळा वर्षाचा झाला असेल.
त्याला हे ठाऊक असेल कशा प्रकारे आपल्या आईनेच वडिलांची निर्घृणपणे हत्या केली आणि आज आई जेलमध्ये आहे. इकडे सॅमच्या आईवडिलांनी ऑस्ट्रेलियन पोलिसांना एक विनंती केली आहे, त्यांच्या नातवाची कस्टडी त्यांना भेटावी, त्यासाठी ते त्यांची पूर्ण प्रॉपर्टी विकायला तयार आहेत. परंतु हा निकाल ऑस्ट्रेलियन पोलिसांकडेच राहील. जी मुलगी लग्नाच्या अगोदर सॅमबरोबर लग्न करण्यासाठी कोणत्याही स्तराला जाऊ शकत होती, तीच मुलगी आज दुसऱ्याच्या प्रेमात पडली आणि एवढंच नाही, तिने आपला मुलगा, पती दुःखाच्या अंधारात ढकललं. प्रत्येकांच्या मनातली एक गोष्ट कोणालाही कधी समजली नाही, लग्न झाल्यानंतर मुली पतीला सोडून प्रियकराच्या प्रेमात का पडतात आणि त्या प्रेमामुळेच एवढ्या भयंकर घटना का घडतात? हा प्रत्येकाचा पर्सनल प्रॉब्लेम आहे, पण हा प्रत्येकाचा पर्सनल प्रॉब्लेम आहे, त्यामध्ये आपण काही मत देऊ शकत नाही. मित्रांनो, अशाच क्राईमच्या नवीन नवीन घटना ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा.